खासदार नवनीत राणा यांना भाजपमधून उमेदवारी मिळणार का या चर्चेवर बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया देत नवनीत राणांचं अंतर्मन हे पूर्णतः भाजपातच आहे. या अगोदर त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्याने निवडून आल्या होत्या, तेव्हा त्यांनी निळा, हिरवा आणि भगवा हा झेंडा हाती घेतला होता. आता मात्र त्या हिंदू शेरनी झाल्या आहेत, अशी बोचक टीका खासदार नवनीत राणा यांच्यावर बच्चू कडू यांनी केलेली आहे.
मग कोणाला पाळायचं आणि कोणाला निवडून ते ठरवू.
भाऊ, खासदार नवनीत राणा ज्या या भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे, भाजपमध्ये गेल्यास
आता काय न गेल्यासारखं आहे? काय न गेल्यासारखं काय? झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय? त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण. पहिले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या तेव्हा निळा, हिरवा, भगवा असं घेऊन लढत होते. आता त्या हिंदू शरणी झालेल्या आहे.
आनंदराव अडसूळ ठाण.
कसं आहे, आखरी चर्चेला काही अर्थ नाही आहे. तुम्हाला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे, राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे ते मला माहीत नाही. त्यांना दिल्लीवरून काय होईल त्याच्यावरच आहे सगळं. नाही तर एवढा मोठा निकाल थांबला असता का? इथं कोर्ट कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये?
तुम्हाला काय वाटतं?
जिवंत काय?
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.